हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामींचा प्रकट दिन हा अगदी जवळ येत आहे, अवघ्या काही दिवसांमध्येच. पण नोकरी व्यवसाय सांभाळून काहीतरी सेवा करावी अशी ज्यांची इच्छा आहे त्यांनी काय करावं मग? कारण बरेच जण सांगतात आहेत स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त 11, 21 असे दिवसांचं तुम्ही पारायण करा, या सेवा करा, त्या सेवा करा. पण एकमेव असा मंत्र जो कोणत्याही परिस्थितीतून तुम्हाला 100% तारणारा, तुमचे संकटात रक्षण करणारा आणि एवढेच नव्हे तर जीवनात पुढचा मार्ग दाखवणारा असा एकमेव मंत्र आहे बरं का, जो आपण म्हणू शकतो अगदी कोणत्याही वेळेला, वेळेकाळेचं काही बंधन नाही आहे आणि कोणतेही नियम पाळायचे असे कोणतंही बंधन नाही आहे. पण एक मात्र आहे, यामध्ये आपण स्वतःलाच जर बांधिलकी करून घेतली तर स्वामींचरणी या मंत्राची जे अनुष्ठान आहे ते आपण स्वतः करू शकतो. मग ते कशा प्रकारे करायचं आहे? या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याकडून स्वामींसाठी काहीतरी फुल ना फुलाची पाकळी, तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण आता सध्या नवीन स्वामी भक्तही बरेच जोडलेले आहेत. असे नवीन स्वामी भक्त आहेत ज्यांना स्वामी नव्याने कळलेले आहेत किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी हे आलेले आहेत. अगदी कोणत्याही कारणाने असू देत, कोणत्याही संकटाच्या माध्यमातून किंवा कोणत्याही आनंदाच्या बातमीच्या माध्यमातून, पण स्वामी अनेकांच्या जीवनामध्ये आलेले आहेत. हे कलियुग आहे आणि ज्याप्रमाणे स्वामींनी सांगितलं होतं की या कलियुगामध्ये स्वामींच्या नावाचा प्रसार जो आहे तो खूप झपाट्याने होईल म्हणून, आणि ते आपल्याला आता सध्या दिसत आहे. अनेक जण काही अंशी बऱ्याच या गोष्टींचा गैरवापर देखील करत आहेत, पण आपण मात्र स्वामी भक्त असल्या कारणाने स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त जास्त काही सेवा नाही करायला जमली तरी या तारक मंत्राची ही सेवा जरूर करायची आहे. मी तुम्हाला डिटेलमध्ये यापूर्वी देखील सांगितले, आणखीन तुमची इच्छा असेल तर सांगेल की तारक मंत्राची ऊर्जा कशी वाढवायची, त्या ऊर्जेचं बळ आपल्याला कसं मिळेल आणि कसं त्याचा अर्थ समजून घेऊन आपण म्हणायचं आहे ते, तर ती सुद्धा माहिती मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठीच तुम्ही आपल्या या चॅनलवर जरूर रोज व्हिडिओ बघत जा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून अनेक स्वामी भक्तांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी ही देखील एक स्वामी सेवाच होईल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, प्रत्येकाच्या आयुष्यात स्वामींनी काय काय केलेले आहेत चमत्कार, त्यातील एक जरी साधा अनुभव तुम्ही लिहिला तरी अनेकांचा विश्वास जो आहे तो दृढ होऊ लागेल. म्हणून जरूर श्री स्वामी समर्थ आणि तुमचा छोटासा अनुभव शेअर करा. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटं येतात बघा, त्यावेळेस असं वाटतं मी काय करू, कोणत्या देवाची मी सेवा करू किंवा कोणत्या देवाला नवस करू किंवा मी असा कोणता मंत्र म्हणू जो रातोरात मला या संकटातून बाहेर काढेल.
तर त्यासाठीच आपल्या पुढच्या जीवनामध्ये मार्ग दाखवण्यासाठी एक छोटंसं अनुष्ठान करायचं आहे आणि जवळजवळ हा मंत्र सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळे या मंत्राचं अनुष्ठान करायला अगदी सोपं वाटणार आहे, काही अवघड वाटणार नाहीये. कधी कधी करू शकतो आपण हे अनुष्ठान, तर आपण तेच बघायचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं स्वतःचं आरोग्य, आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्याचं आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी स्वामींच्या चरणी मनोमन प्रार्थना करायची आहे. कारण घरातील कोण आजारी असेल, मुलांच्या भविष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी किंवा आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी, पतीच्या कामासाठी, यश भरभराटीसाठी, बिझनेस असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, यामध्ये मनासारखं यश भेटत नाहीये. आत्तापर्यंत ठीक चाललं होतं, पण आता काही दिवसांपासून खूप म्हणजे आपल्याला अडथळे येत आहेत बिझनेसमध्ये, यश मिळत नाही ते नाहीच, पण अनेक आपल्याला कर्ज जे आहे ते उभं राहत आहे. अशा वेळेस खूप मन खचून जातं, काय करावं काहीच समजत नाही. तेव्हा स्वामींची एक आपल्याला ओढ लागते किंवा अशातच आपल्याला कोणीतरी स्वामींबद्दल सांगतं, तेव्हा आपण मंदिरामध्ये जातो आणि खरंच देव आहे याची प्रचिती आपल्याला येते. तसेच अनेक संकटातून रक्षण करणारा हा तारक मंत्र प्रत्येक भक्ताच्या अगदी जवळचा आहे. सकाळी सकाळी नुसतं मोबाईलवरती तारक मंत्र जरी लावला तरी खूप छान वाटतं, बरोबर ना? म्हणूनच तुम्ही आहात त्या परिस्थितीमध्ये, मग ती परिस्थिती आर्थिक असू शकते, शारीरिक असू शकते, मानसिक टेन्शन, डिप्रेशन असू शकतं किंवा अडलेले आपलं अडकलेलं जे एखादं काम आहे जे पूर्णच होत नाहीये, तर त्या सगळ्यांसाठी मग कितीही बिकट परिस्थिती असू दे, अगदी तुम्ही कोणासोबतही शेअर करू शकत नाहीये. माझा प्रॉब्लेम असा आहे की मी कोणासोबत शेअर करू शकत नाही, तर स्वामी आहेत ना, कितीही बिकट परिस्थिती असू देत, अशा परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी एकमेव तारक मंत्राचे अनुष्ठान हे जरूर करायचे आहे. पण हे करताना फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे संकल्प घेतला पाहिजे आणि संकल्पपूर्वक केलेले कार्य, कोणतीही आपण सेवा उपासना ही त्वरित फलदायी ठरते. म्हणूनच कोणत्याही गुरुवारी हे अनुष्ठान करू शकता तुम्ही. आता जे येणार आहे स्वामींच्या प्रकट दिनाच्या पूर्वी गुरुवार, तेव्हापासून आपण करू शकतो किंवा अगदी जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तेव्हापासून लगेचच तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. काही वेळ काळ वाराचं काही बंधन नाहीये, असं कुठेच स्वामींनी सांगितलेलं नाहीये. संकल्प घेताना फक्त आपल्याला काय करायचं आहे, सकाळपासून पहाटे पहाटे करू शकता किंवा सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत किंवा मग जॉबवरून आल्यावर अगदी रात्री देखील हे अनुष्ठान करू शकता. फक्त तुमच्या मनाचा भाव, जी मला सेवा करायची आहे ती इच्छा किती तीव्र आहे, किती त्या तीव्रतेमध्ये तुम्ही ते करताय अनुष्ठान, त्याला महत्त्व आहे. म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे तर ही सेवा करताना आपल्याला संकल्प जरूर घ्यायचा आहे. आपलं पूर्ण नाव, आपण ज्या एरियामध्ये राहतो तो एरिया आणि आज वार, तिथी कोणती आहे, गोत्र आपलं कोणतं आहे ते सगळं म्हणायचं. आणि गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. टायमिंग बघायचा आणि ठरवायचं की स्वामी मला या संकटातून बाहेर काढा, या अडचणीतून मला काहीतरी मार्ग दाखवा, मी आता तुमच्या चरणाशी हे सगळं सोपवलेलं आहे असं म्हणून तुम्ही तारक मंत्र अगदी 5 दिवसांसाठी, 3 दिवसांसाठी, 7 दिवसांसाठी, एका दिवसासाठी किंवा 11 दिवसांचं देखील करू शकता संकल्पपूर्वक तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान. कोणी कोणी 21, 51, 108 दिवसांचे सुद्धा करतात. पण आता यामध्ये म्हणायचं आहे किती वेळा हे देखील महत्त्वाचं आहे. तर अगदी एक वेळा तुम्ही 5 वेळा, 7 वेळा एका बैठकीला किंवा 3 वेळा एका टायमिंगला असं सलग तुम्ही 3 टाईम सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हणू शकता. 9 वेळा तारक मंत्र, 11 वेळा तारक मंत्र एका दिवसामध्ये म्हणू शकता. म्हणजे बघा किती छान, अगदी 2 मिनटं लागतात. पण हे करण्यापूर्वी काय करायचं आहे, ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांनी चौरंगावरती स्वामींचा फोटो किंवा आपलं जी मूर्ती आहे ती मांडू शकता, दिवा अगरबत्ती लावू शकता. नाही काही जमलं तरी देवाऱ्यात एक दिवा आणि अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर आणि आपला हातपाय स्वच्छ धुवून बसायचं आहे. संकल्प सकाळी सकाळीच घ्यायचा, लवकर उठून, आणि फक्त एका वाटीमध्ये खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आणि तो नैवेद्य झाकून ठेवायचा. दररोज त्यातला एक एक खडा घ्यायचा आणि प्रसाद म्हणून खायचा आणि त्यामध्ये पुन्हा वाटीवर खडीसाखर भरूनही ठेवायची. सोबतच तांब्या भांडं देखील जवळ ठेवायचं. अनुष्ठानपूर्वक केलेला संकल्प हा कधीच वाया जात नाही आणि कोणताही नियम, पूजा मांडायची वगैरे असं काही नसल्यामुळे कोणत्याही नियम मोडण्याची भीतीसुद्धा नाही आहे. त्यामुळे घरामध्ये तुम्ही हा मंत्र कुठेही म्हणू शकता. अर्जंट गावी वगैरे जाणार असाल तर तेवढा गॅप घेऊ शकता आणि नंतर तारक मंत्राचे अनुष्ठान करू शकता. अशा प्रकारे हे तारक मंत्राचे अनुष्ठान जरूर करा. पण मात्र हे अनुष्ठान चालू आहे आणि मांसाहार वगैरे करू नका. यासाठीच तुम्हाला जेवढ्या दिवसांचं जमणार आहे तेवढ्या दिवसांचं अनुष्ठान करण्याचा संकल्प व्यवस्थित घ्या. उगीचच उत्साहाच्या भरात मोठं अनुष्ठान घेतले आणि आता ते पूर्ण होत नाहीये, जडजड वाटायला लागले, मनातील भाव बदललेत, मनोभावे करत नाहीये, तर असं काही करू नका. आणि निर्विघ्नपणे तुमच्या आयुष्यातील हे जे आहे संकट, कष्ट स्वामी जरूर करतात दूर. पण त्यासाठी एक निश्चित वेळ धरा. तुम्ही रात्री 9 वाजता, 10 वाजता जरी वाचलं तरी चालेल, पण एक कंटिन्यू जो आहे टायमिंग आणि दिवस ते तुम्ही ठेवू शकता.
याचा रिझल्ट खूप छान दिसतो आणि आपली भक्ती स्वामींवरची वाढत जाते आणि प्रचिती ही नक्कीच येते. अजून जर काही शंका असतील या अनुष्ठानात तर मला कमेंट जरूर करा, त्यामुळे मला पण कळेल की तुम्हाला आणखीन काही समजलेलं नाही येते. चला मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत स्वामींच्या नवीन सेवेबद्दल बोलण्यासाठी. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.